तुम्ही जर आलात ना तर इथून बाहेर पडणारच नाही, गॅरंटी आहे. कारण इथून वॉटरफॉल आहेत ना, जवळपास इथे 4-5 वॉटरफॉल दिसत आहेत आणि इकडे पण 3-4 आहेत. आणि कंटिन्यू समोरासमोर बघितलं ना तर एक 10 ते 12 वॉटरफॉल इथून समोर दिसतात. विंटेज कारचं कलेक्शन बघा कसलं जबरदस्त आहे. हा बघा कसला जबरदस्त आहे वॉटरफॉल.
मक्केवाले आहेच.
सुप्रभात मंडळी, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं Shubham Mahadik Vlogs YouTube चॅनलवरती. आणि कशात सगळे मजेत ना? मजेतच असाल आणि मजेतच राहा. आजचा आपला तिसरा दिवस mahabaleshwarमधला आणि आता आपण इथून टाटा बाय बाय बोलतोय या फार्म हाऊसला. या फार्म हाऊसचे डिटेल्स सगळे मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय. तुम्हाला जर यायचं असेल तर खाली कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, त्यांना कॉन्टॅक्ट करा. चार्जेस इथले आहेत तर व्हेरी होत राहतात कंटिन्यू, तर तुम्हाला कसं जमतंय त्या हिशोबाने तुमच्या डेट्स वगैरे त्यांना कळवा, तुम्हाला ते चार्जेस सांगतील, त्या हिशोबाने तुम्ही येऊ शकता. फॅमिली फ्रेंड्ससोबत येऊ शकता, फुल मजा करू शकता. समोर इन्फिनिटी पूल आहे, 6 बेडरूम आहेत, खूप प्रशस्त असे बेडरूम आहेत, मस्त आहे, एक नंबर विला आहे. टोटली तुम्ही ब्लॉगमध्ये आता बघितलाच असेल, ते मागचे 2 ब्लॉग बघितले नसतील तर ते नक्की जाऊन बघा. मी खाली नंबर देतोय, त्यांना कॉन्टॅक्ट करा. तुम्हाला हा नाही झाला तर दुसरा ते नक्की ॲडजस्ट करून देणारच. तर चला आता मी इथून निघतोय. आता इथून आम्ही जाणार आहे वाईच्या गणपतीला. वाईच्या गणपतीवरून आम्ही जाणार आहे रामवरदायिनी देवीला. तर आजचा दिवस पण आमचा फिरण्यातच जाणार आहे. तर ही फॅमिली पिकनिक आमची सक्सेसफुल झालेली आहे अशा प्रकारे आणि खूप भारी वाटतंय, खूप मस्त वाटतंय. वातावरण तर इथलं लाजवाब आहे. तुम्ही जर आलात ना तर इथून बाहेर पडणारच नाही, गॅरंटी आहे. कारण इथून वॉटरफॉल आहेत ना, जवळपास इथे 4-5 वॉटरफॉल दिसत आहेत आणि इकडे पण 3-4 आहेत. आणि कंटिन्यू समोरासमोर बघितलं ना तर एक 10 ते 12 वॉटरफॉल इथून समोर दिसत आहे. एवढं जबरदस्त असा व्ह्यू आहे ना, खतरनाक. इथून तुम्ही बाहेर पडणारच नाही की बाहेरचे पॉईंट आपण एक्सप्लोअर करूया. आम्ही तरी कालच्या दिवसामध्ये फिरलो, पण तुम्ही पडणारच नाही इथून बाहेर, कारण इथलाच व्ह्यू पॉईंट एवढा खतरनाक आहे, लाजवाब आहे. आणि सर्व्हिस पण अप्रतिम आहे. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर दिला आहे, त्यांना कॉन्टॅक्ट करा. आणि चला आता बॅगा सगळ्या भरतोय गाडीमध्ये, सगळ्यांचं सामान इकडे तिकडे अस्ताव्यस्त झालेलं आहे. आणि हा आमचा असा काही हॉल आहे, तुम्हाला हॉल पण दाखवतो. हा बघा, असा प्रशस्त असा हॉल पण आहे. या साईडला 2 बेडरूम आहे, तिकडे 2 बेडरूम आहे, 2 बेडरूम खाली आहे, असे 6 बेडरूम आहे टोटल. आणि हा समोरचा लॉन एरिया, समोर इन्फिनिटी पूल. आता पावसाळा असल्या कारणाने आम्ही इथे जास्त काही मजा करू शकलो नाही, कारण कंटिन्यू पाऊस येतोय, वारा खूप जबरदस्त आहे, भयानक वारा आहे. आणि चला आता निघतो, बॅगा गाडीमध्ये भरतो आणि नंतर तुम्हाला भेटतो.
तर मंडळी आत्ता आम्ही आलो आहे चीज फॅक्टरीला थोडंसं विजिट करण्यासाठी. थोडं ऊद वगैरे शॉपिंग केलेली आहे. आणि इथे विंटेज कारचं कलेक्शन बघा कसलं जबरदस्त आहे. तिकडे सुद्धा एक विंटेज आहे व्हेकल, ते पण आपण बघूया. पाऊस यार भयंकर यार, फिरायलाच देत नाही. आणि इथे सुद्धा तुम्ही शॉपिंग करू शकता. चीज फॅक्टरी म्हणून ना मॅप्रोच्या अगदी थोडंसं पुढेच आहे, तर इथे येऊन तुम्ही शॉपिंग वगैरे करू शकता. छान फोटो काढायला पण लोकेशन एक नंबर आहे. आणि नाश्ता वगैरे करायला पण खूप छान आहे, येऊ शकता तुम्ही फॅमिली फ्रेंड्ससोबत. हे बघा खूप सुंदर असं लोकेशन आहे, फोटोचा क्लास येतील एक नंबर. पण पावसामुळे वाट लावली सगळी पावसाने.
फोटो फोटो केवढा आहे बाबा बघ.
वॉटरफॉल बघा कसले जबरदस्त आहेत.
सुसाट सुटलाय.
हा बघ.
हवेची पाणी बघ, पाण्याचा मार लागत असेल ना अंगावर.
<laughs> म्हणजे काय घाटात आहे आपण. हा बघा कसला जबरदस्त आहे वॉटरफॉल.
बापरे, काल कमी पाणी होतं, आज किती वाढलं.
काल नाही परवा. <laughs> खतरनाक. धुकं पण बघ कसलं जबरदस्त आहे. <laughs> तर मंडळी आत्ता आम्ही आलोय रामवरदायिनी देवी मंदिराकडे. तर ह्या साईडला रोड आहे, एक बॅक साईडला आहे, तो जातो शिवकालीन दगडी पुलाकडे. एक बॅक साईडला रोड आहे, तो तिकडनं सरळ जातो शिवकालीन दगडी पुलाकडे. आपण तिकडे सुद्धा जाणार आहोत. आणि आत्ता चाललोय रामवरदायिनी देवीकडे. आमची एक गाडी मागे राहिले, त्यासाठी थांबलोय. <laughs> तर ती गाडी आली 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 आली. तर आता मंदिराचं देवीचं दर्शन घेऊया, मंदिर बघूया आणि नंतर शिवकालीन दगडी पूल बघायला जाऊया. तर मंदिर परिसरामध्ये पोचलोय आणि पाऊस तर कंटिन्यू सुरूच आहे. बघा किती सुंदर मंदिर आहे, एंट्री गेटच खूप सुंदर आहे. खूप सुंदर असा परिसर आहे मंदिराचा. आपण आता सभा मंडपामध्ये आहोत आणि ह्या ठिकाणी इथे नंदीसुद्धा आहे. इथं दीपमाळ आणि आतमध्ये दर्शनासाठी जाऊया आपण. तर इथे आलो शिवकालीन दगडी पुलाजवळ. बघा या पुलाची आता कंडिशन बघा, अजूनपर्यंत एकदम व्यवस्थित पूल आहे, एकदम व्यवस्थित पूल आहे. पण आत्ताचे पूल सगळे पडून जातात, ते काहीच उरत नाही. हा बघ.
तर मंडळी आता आलो आपण शिवकालीन दगडी पुलाजवळ आणि आता रामवर्धानी देवीच्या मंदिरात गेलो होतो, बट तिथे आपल्याला जास्त काही शूट नाही करता आलं. आणि आता आलो आहे पुलाजवळ. थोडीशी जी क्लिप झाली ती मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलीच पुढे. आणि हे स्ट्रक्चर बघा, अतिशय सुंदर आहे. हेच ते मंदिर शिवकालीन पूल आहे आणि इथून आपल्याला स्ट्रक्चर बघायला भेटतं. खाली जाऊ नाही शकत कारण नदीला पूल पाणी भरलेलं आहे, पूर्ण फुल आहे नदी, त्यामुळे हे लोक निघाले. आता आम्ही पण निघतो. आता घरचा रस्ता, 2 दिवस फुल मजा केलेली आहे, तर निघालो घरी. नदीला फुल पाणी आहे, <laughs> पावसाचा आनंद घेत आता घरी पोचू. आता 1 ते 1.5 तासामध्ये घरी पोचून जाऊ. त्यामुळे 2 दिवसाचे हे ब्लॉग तुम्हाला कसे वाटले? आजचा आपला तिसरा ब्लॉग आहे. मागचे 2 ब्लॉग बघितले नसतील तर जाऊन नक्की बघा. फुल धमाल मस्ती केलेली, कालच्या ब्लॉगमध्ये तर खूप धमाल मस्ती केलेली आहे. आणि फार्म हाऊसबद्दल डिटेल पण तुम्हाला मागच्या ब्लॉगमध्ये भेटतीलच. तर चला आता निघतो इथून आणि पुढे आता कुठे थांबलोच तर तिथे तुम्हाला भेटतो. तर मंडळी चला आता घरी पोचतोय. एक तासाभरात आम्ही घरी पोचू. आता जरा इथे हॉटेल स्वाद जवळ थांबलो होतो जेवण्यासाठी. जेवण झालेलं आहे मस्तपैकी आणि आता वाजलेत जवळपास 2 वाजलेत. घरी पोचू 1 तासात 3 वाजेपर्यंत. आणि ही तुम्हाला 3 ब्लॉगची सिरीज कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये एकदा नक्की कळवा. व्हिडिओ आवडलीच असेल तर लाईक करून जा. भेटूया अशाच काहीतरी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हसत राहा, खेळत राहा आणि फिरत राहा. Bye bye.
ते त्यांची.